नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर उन्हाळा सुरू झालेला आहे. कडक उन्हातून जेव्हा आपण घरी येतो आणि त्यावेळेस जर आपल्याला माठातलं गारगार पाणी प्यायला मिळालं तर त्यासारखं दुसरं सुख कुठलंच असू शकत नाही आणि ते आपण शब्दात देखील मांडू शकत नाही. परंतु काही जणांच्या अशा तक्रारी असतात की आमच्याकडे माठ तर आहे पण तो माठ भरपूर असा जुना झालेला आहे, त्यामुळे त्यामध्ये पाणी व्यवस्थित असं गार होत नाही, आम्ही फ्रीजमधलं पाणी पितो. तर तुम्हा सर्वांनाच माहिती आहे फ्रीजमधलं पाणी पिल्यामुळे आपल्याला अनेक त्रास होऊ शकतात किंवा आपल्याला घशाचे देखील काही आजार होऊ शकतात. त्यामुळे आपल्याला उन्हाळ्यात फ्रीजमधलं पाणी पिणं टाळायचं आहे. तर माठ आपल्याकडे जो असतो तो जुना असो किंवा नवीन, त्यामधलं पाणी नेहमीच गार राहण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपल्याला काही गोष्टी लक्षात घ्यायच्या आहेत, म्हणजेच आपल्याला नेहमी लाल किंवा काळ्या रंगाचेच माठ खरेदी करायचे आहेत. आजकाल बाजारामध्ये असे डिझायनर माठ देखील भरपूर प्रमाणात आलेले आहेत, पण हे माठ तयार करण्यासाठी किंवा याची डिझाईन तयार करण्यासाठी भरपूर असे केमिकल्सचा वापर केला जातो आणि ते आपल्या शरीरासाठी हानिकारक ठरू शकते. म्हणून शक्यतो डिझायनर माठ घेऊ नका, लाल किंवा काळ्या रंगाचेच माठ आपल्याला खरेदी करायचे आहेत. तुम्ही आत्ताच माळ्यावरनं काढलेला आहे आणि हा गेल्या वर्षी मी हा माठ घेतलेला होता. तो कशा पद्धतीने आपल्याला स्वच्छ करायचा आहे ते मी इथे तुम्हाला दाखवणार आहे. तर आपल्याला इथे वापरायचं आहे अगदी नवीन अशी सॉफ्ट अशी घासणी. आपल्याकडे जे ताराच्या घासणी वगैरे येतात ते आपल्याला इथे अजिबात वापरायची नाही आहे. अगदी सॉफ्ट आणि नवीन आपल्याला माठ स्वच्छ करण्यासाठी घासणी वापरायची आहे, म्हणजे यामध्ये काही धूळ किंवा माती असेल ती व्यवस्थित सर्व निघून जाते. आणि नंतर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे एक महत्त्वाचं साहित्य, ते म्हणजे चमचाभर मीठ. आता हा माठ लहान असल्यामुळे मी साधारण 1 चमचा इथे मीठ घेतलेला आहे आणि 1 ग्लासभर पाणी मी घेतलेलं आहे आणि हे पाणी आपल्याला माठाच्या सर्व बाजूने व्यवस्थित असं मिठाचं लावून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे काय होणार आहे, जे काही या माठांचे छिद्र असतात, जे बंद झालेले छिद्र असतात ते ओपन होतात आणि त्यामुळे माठातलं पाणी आपलं लवकर गार होण्यास मदत होते. तर नंतर आपण मिठाचं पाणी लावून झाल्यानंतर थोडंसं इथे मी पिण्याचं पाणी यामध्ये भरत आहे आणि हा माठ साधारण आपल्याला 12 ते 14 तास असाच ठेवून द्यायचा आहे.
12 ते 14 तास झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, यातलं जे पाणी आहे ते एखाद्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे पाणी फेकून न देता आपण आपल्या बाल्कनीमध्ये जे कुंड्यांमध्ये झाडं लावलेली असतात, रोपटी लावलेली असतात, त्याला आपण हे पाणी टाकू शकतो. आणि पुन्हा एकदा आपल्याला पिण्याच्या पाण्याने हा माठ स्वच्छ 2 ते 3 वेळा धुवून घ्यायचा आहे, म्हणजे जेणेकरून यामध्ये काही मिठाचं कण राहिले असतील किंवा काही धूळ माती वगैरे आणखी काही राहिलं असेल तर ते स्वच्छ होण्यासाठी आपल्याला माठ अगदी स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता हा माठ आता आपला मस्त स्वच्छ झालेला आहे आणि आता आपण यामध्ये भरणार आहोत पिण्याचं पाणी.
पिण्याचं पाणी भरून झाल्यानंतर तुम्हाला हवं असल्यास तुम्ही या माठाच्या बाजूने एखादा कॉटनचा कपडा देखील गुंडाळू शकता आणि तो कपडा देखील आपल्याला वारंवार कोरडा झाला की तो ओला करत राहायचा आहे. त्यामुळे देखील आपल्या माठातलं पाणी मस्त लवकर गार होतं. तर आपलं हे पाणी मस्त थंडगार असं माठामध्ये झालेलं आहे. सर्वात महत्त्वाची आणि शेवटची टीप म्हणजे माठ आपल्याला घरामध्ये खिडकीच्या जागी किंवा बाल्कनीमध्ये वगैरे ठेवायचा आहे, जिथे हवा खेळती राहते, त्यामुळे आपल्या माठातलं पाणी गार होण्यास मदत होते. तर माठ नवीन असो किंवा जुना, या टिप्स आणि ट्रिक्स वापरल्यामुळे नक्कीच माठातलं पाणी लवकर थंड होण्यास मदत होणार आहे. तर I hope तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.